राधानगरी तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात बॉक्साईट तस्करी होतीये. त्यावर मंगळवारी रात्री जिल्हा खणकर्म अधिकारी आनंद पाटील यांच्या पथकानं कारवाई केली. 3 ट्रकवर मुधाळ तिट्टा इथं कारवाई करण्यात आली. ते ट्रक राधानगरी तालुक्यातून कर्नाटकात नेण्यात येत होते. दरम्यान अशा प्रकारचा मोठा रॅकेट कार्यरत असल्याची शक्यता असल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. राधानगरी तालुक्यात गेल्या काही महिन्यात मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन होत आहे. रात्रीच खेळ चाले या वाक्याप्रमाणे रात्री 1 नंतर हा गोरखधंदा सुरू होतो. भुदरगड तालुक्यातील एक तस्कर रात्री 1 नंतर काही अधिकाऱ्यांना आपल्या हाताशी घेऊन मोठ्या प्रमाणात बॉक्साईट उत्खनन करून त्याची विनापरवाना वाहतूक करत होता. यामध्ये शासनाची कोट्यवधी रुपयाची रॉयल्टी बुडवून अगदी बिनधास्तपणे बॉक्साईटची तस्करी सुरू होती. याबाबत मंगळवारी रात्री जिल्हा खणकर्म अधिकारी आनंद पाटील आणि त्यांच्या पथकानं मुधाळ तिट्टाजवळ 3 ट्रकवर कारवाई केली असता त्यामध्ये 72 टन बॉक्साईट सदृश दगड सापडला. राधानगरी तालुक्यातून कर्नाटकात हे बॉक्साईट जात असल्याचं खणकर्म अधिकारी पाटील यांनी सांगितलं. दरम्यान राधानगरीतील अभयारण्य क्षेत्राशेजारीच मोठ्या प्रमाणात उत्खनन होत असताना महसूल, पोलीस आणि वन्यजीव विभाग गप्प का आहे याचाही तपास होणं गरजेचं आहे.